नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि मोठी बातमी ही समोर आली आहे. महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यामध्ये शासनाने अखेर नुकसान भरपाई जाहीर केली आहे आणि यादी ही आज काढली आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पैसे वाटप होणार सविस्तररित्या आपण जी आरच या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यातील लाखो शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आले आहे. दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि पुरामुळे ज्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे त्यांच्यासाठी शासनाने नुकसान भरपाईची घोषणा ही अखेर केली आहे. पहिल्या टप्प्यात आठ जिल्ह्यामध्ये यांसाठी निधी मंजूर करण्यात आला असून यामुळे बाधित शेतकऱ्याला काही प्रमाणात आर्थिक आधार मिळणार आहे. राज्यात नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचा विस्तार खालीलप्रमाणे आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. नांदेड जिल्ह्याला या नैसर्गिक आपत्तीचा सर्वात मोठा फटका बसला आहे. आतापर्यंतच्या अंदाजानुसार पंधरा पॉईंट अठ्याहत्तर लाख हेक्टर शेती जमिनीचे नुकसान हे झाले आहे. यामुळे केवळ पिकांचेच नव्हे तर फळबाग, शेतजमीन, जनावरे आणि घरांचेही देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या सर्व नुकसानीसाठी शासनाला तीन हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त निधीची तरतूद ही आता सध्या करावी लागणार आहे. आणि जे पंचनामे पूर्ण झालेल्या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पहिल्या टप्प्यात निधी मंजूर हा करण्यात आला आहे आणि तो खालीलप्रमाणे आहे. नागपूर विभागामध्ये चौऱ्याऐंशी हजार तीनशे शेहेचाळीस शेतकरी याच्यासाठी पात्र झाले आहे. त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर कोकण विभागामध्ये अठराशे पंच्याहत्तर शेतकरी याच्यासाठी पात्र आहे. तर सदोतीस लाख चाळीस हजारांचा निधी मंजूर झाला असून रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याच्यासाठी हे पात्र राहिले आहे. तर आपण जिल्ह्याची यादी जर बघितली, नागपूर या ठिकाणी सात हजार चारशे एक्क्याण्णव शेतकरी पात्र झाले असून तीन पॉईंट ब्याण्णव कोटी रुपयांचा निधी याच्यासाठी मंजूर करण्यात आला आहे. तर वर्धा या ठिकाणी तीन हजार सहाशे सत्तेचाळीस शेतकरी पात्र झाले असून दोन पॉईंट तीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. चंद्रपूर या ठिकाणी अकरा हजार सातशे बेचाळीस शेतकरी पात्र झाले असून सात पॉईंट तेहतीस कोटींचा निधी मंजूर झाला आहे. सोलापूर या ठिकाणी पाच हजार नऊशे दहा शेतकरी पात्र झाले असून एकोणसाठ पॉईंट एकोणऐंशी कोटींचा निधी मंजूर झाला आहे. आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गाचे आकडे हे तुम्ही खालीलप्रमाणे पाहू शकता. इतर जिल्ह्यांना पैसे कधी मिळणार? ज्या जिल्ह्यांची यादी अजून जाहीर झालेली नाही आहे त्यांनी काळजी करण्याची अजिबात गरज नाही आहे. पुढील कार्यवाही खालीलप्रमाणे असणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये नुकसानीचे पंचनामे अजूनही देखील सुरू आहे. पंचनामेचे काम पूर्ण होताच शासनाकडून प्रस्ताव शासनाकडे पाठवले जातील. सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत हे सर्व प्रस्ताव शासनाकडे पाठवले जातील आणि ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यामध्ये निधी वितरित होण्याची दाट शक्यता आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही नुकसान भरपाई जमा होईल अशी अपेक्षा आहे. अंतिम आकडेवारीनुसार बाधित शेतकऱ्यांचा आकडा पंचेचाळीस लाख एकरपेक्षा पुढे जाण्याची शक्यता असून नुकसान भरपाईची एकूण रक्कम तीन ते साडेतीन हजार कोटी रुपयापर्यंत पोहोचू शकते. शेतकरी बांधवांनो, आपल्या नुकसानीची माहिती प्रशासनापर्यंत पोहोचवावी आणि पुढील सूचनांची प्रतीक्षा करावी. धन्यवाद.